सर, आपल्या एवढ्या वर्षांचा अनुभव पाहता तुमच्या संपर्कामध्ये विविध तऱ्हेच्या व्यक्ती आल्या असतील, विविध तऱ्हेच्या केसेस आल्या असतील, तर एखादी आठवणीतली केस आहे तुमच्याकडे?
एक छान केस आहे माझ्याकडे जिची मी तुम्हाला माहिती शेअर करू शकतो. हे सर्वांना मार्गदर्शक ठरेल की नाही माहिती नाही, परंतु आजचा आपला विषय आहे विवाह, विवाहाबद्दलचे कायदे. आणि हे चर्चेताना आपण पाहिलं की विवाह विच्छेदाची पण एक तरतूद आलेली आहे आणि ज्याचा सध्या खूप मोठ्या प्रमाणात वापर होत आहे. असाच एक प्रसंग आहे. काही वर्षापूर्वी माझ्याकडे एक व्यक्ती आली. त्याचं आणि त्याच्या बायकोचं प्रोफेशन एकच होतं. दोघं विजातीय होते. दोघं महाविद्यालयीन शिक्षण एकत्र घेतलं होतं. दोघांनी विद्यार्थी चळवळीत भाग घेतला होता आणि दोघांनाही समाज सुधारणेचं वेड असल्यामुळं त्यांनी समाजसेवेसाठी नांदेड जिल्ह्यातला एक दुर्गम ग्रामीण भाग निवडला आणि तिथे त्यांनी आपला व्यवसाय सुरू केला होता. त्यांच्या व्यवसायाच्या ठिकाणीच्या एका माणसाचं उपस्थिती त्या माणसाला खटकली आणि त्यांनी त्याच्या बायकोला या माणसाला इथून कमी करण्याची सूचना केली.
अच्छा, म्हणजे ते जिथं व्यवसाय करत होते तिथल्या एका तिसऱ्या व्यक्तीची उपस्थिती.
त्या ठिकाणी उपस्थिती त्यांना खटकली आणि त्यांनी त्या पुरुषांनी बायकोला सांगितलं की हा माणूस इथं असला नाही पाहिजे. बायकोला त्या गोष्टीचा तिने असा अर्थ घेतला की या माणसाच्या उपस्थितीला हरकत म्हणजे माझ्या चरित्रावर प्रश्नचिन्ह, म्हणून तिने त्या माणसाचा तिथे असण्याबद्दल आग्रह कायम ठेवला. आणि या दोघांचं हे मतभेद जे आहे ते एका टोकाला गेलं आणि मग त्या बाईने त्या पुरुषाविरुद्ध घटस्फोटाची कारवाई दाखल केली आणि ज्याचं समज घेऊन ते माझ्याकडे आले होते.
अच्छा,
मी नौखा वकील होतो, माझे वडील सिनियर वकील होते इथे, त्यांच्याकडे ते समन्स घेऊन आले होते. समन्ससोबतच्या दाव्याची जी प्रत होती त्याला उत्तर द्यायचं म्हणून आम्ही काही माहिती घ्यायचा प्रयत्न केला आणि त्यातून पुढं आलं की ह्या दोघांचं सारख्या विचारांचे एकत्र काम केलेले, प्रत्येक निर्णय एकमेकांशी बोलून चर्चा करून घेतलेला, लग्न देखील त्यांनी ज्या विद्यार्थी संघटनेचं काम करायचे त्याच विद्यार्थी संघटनेचे ज्येष्ठ नेते जे होते त्यांच्याशी चर्चा करून त्यांनी सुचवल्यावरच यांनी विवाह करायचं ठरवलं, कारण त्या भागात त्यांना एकत्र राहायचं होतं. आणि दोन म्हणजे एक पुरुष आणि एक स्त्री कुठल्याही कायदेशीर संबंधाशिवाय एकत्र राहतात हे तिथल्या समाजाला पटण्यासारखं नव्हतं. आणि लग्नाची दोघांची तयारी होती, किंवा कदाचित असं असेल की अजून काही वर्षांनी करायचं असेल त्यांना लग्न, पण त्यांनी ते लग्न केलं आणि त्याची त्या थरापर्यंत ती गोष्ट गेली होती. अर्थात दोघांच्या म्हणण्यामध्ये काही तथ्य नव्हतं, त्या कहाणीमध्ये काहीच खरं नव्हतं. फक्त दोघांचा इगो इतका आड आला की दोघांनी ते भांडण इतक्या विकोपाला नेलं की आज ते प्रकरण अजून चालू आहे.
बापरे.
म्हणजे साधारणतः 20-22 वर्षानंतर घटस्फोटाचं प्रकरण अजून चालू आहे. मग हे प्रकरण इतकं चालल्याच्या नंतर त्यांना काही मिळणार आहे का याच्यात?
घटस्फोट 24 वर्षापूर्वी जर झाला असता तर कदाचित त्यांनी दुसरी इनिंग सुरू केली असती, म्हणजे लग्न केलं असतं नवीन आणि नवीन वैवाहिक संबंधात आनंद मिळवायचा प्रयत्न केला असता. आता तसंही होणार नाही. मग हे लांबवण्याचा फायदा काय? तर हे लांबवण्यामध्ये दोघांचा उद्देश हेच आहे की हा दुसऱ्यासोबत लग्न करू शकला नाही पाहिजे, तो म्हणतो की ही दुसऱ्यासोबत लग्न करू शकली नाही पाहिजे. म्हणजे मला याच्यातून एक गोष्ट अधोरेखित काय होते की ते लोक आजही एकमेकांवर एवढं प्रेम करतात की ते आज कबूल करायला तयार नाहीत अजूनही की हा दुसऱ्यासोबत राहू शकतो किंवा हा राहू शकेल, ही कल्पना त्या दोघांना एकमेकांबद्दलची पटत नाही आहे. आणि म्हणून त्यांनी काय केलं आहे की घटस्फोटाचं प्रकरण अजून लांबून ठेवलं आहे. आता वयाच्या 60 ओलांडली असेल त्यांनी, आता विवाहाचं तिथे मात्र शक्यता नाही, कदाचित होईल माहीत नाही मला, पण विवाहाचा आनंद आणि विवाह उपभोगण्याची जी प्रक्रिया आहे ती संपून गेलेली आहे. प्रकरण चावून स्वतः झालेलं आहे, पण त्यांचा इगो शांत न झाल्यामुळं प्रकरण चालू आहे. तर एक गोष्ट लक्षात आली की तुम्हाला कारणं घटस्फोटासाठी उपलब्ध असो की नसो, फक्त तुमचा इगो त्याच्यात इन्व्हॉल्व नाही झाला पाहिजे. आणि जर त्याच्यातून इगो जर काढला तर कदाचित संसार टिकू शकतो.
साधारण कुठल्या स्वरूपाचे आरोप एकमेकांवर केले जातात?
ते या प्रकरणात तर परपुरुषाशी संबंध, परस्त्रीशी संबंध वगैरे होते. पण हे पाहिल्यावर मला काय लक्षात आलं की थोड्या वेळापूर्वी आपण चर्चा करताना असा विचार केला होता की घटस्फोट करण्याची जशी कारवाई आहे, प्रक्रिया आहे किंवा कायदा आहे, तसं घटस्फोट होऊ नये म्हणून काही कायदा करता येतो का?
हो.
तर घटस्फोट का होतात? पहिली गोष्ट तर काल मी पाहिलं होतं की लग्न का करायचं, लग्न काय करायचं हे जेव्हा मी पाहिलं तेव्हा माझ्या लक्षात काय आलं की विवाह करताना मुलगा किंवा मुलगी विवाहाला तयार असतात, पण विवाहातून येणाऱ्या जबाबदारीची त्यांना ओळखच नसते. तर विवाहाची तयारी काय असते? 1-1.5 महिन्यात होते. मुला मुलीचा कपडा, दागिने, खाण्यापिण्याची यादी, पाहुण्यांची यादी, लग्नाचं ठिकाण आणि विवाहातले जे काही विधी असतात ते पूर्ण करणे आणि पाहुण्याचा पाहुणचार करणे. लग्नाचा दिवस संपल्याच्या नंतर आता पुढे काय याचं उत्तर या दोघांकडे नसतं. म्हणजे मला काय म्हणायचं की प्रॅक्टिस असणं आवश्यक आहे. आता लग्नाच्या प्रसंगाला जाण्याची प्रॅक्टिस कशी असू शकते?
प्रॅक्टिस म्हणजे, आणि वेगळ्या अर्थाने प्रॅक्टिस म्हणतोय मी, म्हणजे ही काही प्रॅक्टिस अशी नाही की जसं सचिन तेंडुलकर, सुनील गावस्कर, कपिल देव हे ग्राउंडवर प्रॅक्टिस करायलेत आणि केव्हा तरी टेस्टमध्ये यायलेत, अशाच प्रकारची पण थोडी वेगळ्या पद्धतीने प्रॅक्टिस पाहिजे.
हो हो.
ती प्रॅक्टिस म्हणजे आईवडिलांनी आपल्या मुलाला, जर मुलगा असेल तर लग्नानंतर त्याची काय जबाबदारी आहे याची त्याला पूर्ण ओळख करून देणं आवश्यक आहे. त्या जबाबदारीचा निपटारा कसा करायचा याचा उपाय त्यांना शिकवणं आवश्यक आहे. आणि हे दोन गोष्टी जर झाल्या तर विवाहिक संबंधामध्ये नैतिकतेला किती महत्त्व आहे हे देखील त्यांनी आपल्या मुलांना सांगितलं पाहिजे.
म्हटलं पाहिजे.
या 3-4 गोष्टी जर केल्या तर आपल्याला विवाह मोडण्याचे जसे कायदे आहेत तसे विवाह टिकवण्याचे कायदे करायची गरज पडणार नाही. ते कायदे प्रत्येक कुटुंब प्रमुख आपल्या कुटुंबासाठी तयार करू शकते. आपल्या कुटुंबाची एक कार्यपद्धती त्या कुटुंबातल्या सदस्यांसाठी कायदाच असेल आणि मग त्या कायद्याप्रमाणे राहिले की मग विवाह पद्धती आपोआप टिकेल.
बरोबर. म्हणजे का विवाह विच्छेद करण्याचे कायदे जरी न्यायालयात असले तर विवाह टिकवण्याचे कायदे आपल्या संस्कारात, नीतिमत्तेमध्ये.
टिकवण्याचे कायदे घरातच तयार झाले पाहिजेत, संस्कारातून तयार होतात. नीतिमत्तेने आणि आपल्या वागणुकीने ते करता आले पाहिजेत. आणि याचं शिक्षण पेरेंट्सकडे जास्ती जबाबदारी आहे त्याची. पेरेंट्समध्ये म्हणले त्या कुटुंबातले जे ज्येष्ठ सदस्य आहेत त्यांनी त्या कुटुंबातल्या लहान सदस्यांना जबाबदारीनं कसं वागायचं हे शिकवलं पाहिजे.
आणि विवाह विच्छेद, घटस्फोट होण्याचे जे विविध कारणं आहेत, तर ते एक तुम्ही बोलला होता एक 5-6 कारणं.
6 कारणं म्हणजे पैकी एक कारण आहे की सगळ्यात महत्त्वाचं, पूर्वी 2 वर्ष वेगळे राहिलं, नवरा बायकोपैकी कोणी एक जण 2 वर्ष वेगळं राहिलं आणि कंपनीत यायला टाळाटाळ केली तर 2 वर्षाच्या नंतर त्याला घटस्फोटाची कारवाई दाखल करता येत असे. आता ते लिमिटेशन 1 वर्षावर आलं आहे. दुसरं, जर समजा दोघांपैकी कोणी दुसरं लग्न केलं असेल तर त्या मुद्द्यावर त्यांना घटस्फोट मागता येईल. ॲडल्ट्रीमध्ये म्हणजे वैवाहिक संबंधाच्या बाहेर जर कोणी संबंध निर्माण केले असतील आक्षेपार्ह तर त्या मुद्द्यावर घटस्फोट मागता येईल. समजा ते एका धर्माचे आहेत, दोघांपैकी जर एकाने दुसरा धर्म स्वीकारला असेल तर उरलेल्याला घटस्फोट मागता येईल त्या मुद्द्यावर.
अच्छा.
हां. पाचवं, जर एखाद्याला क्युअर न होणारा डिसीज झाला असेल तर त्याला घटस्फोट मागता येईल. असे काही मुद्दे आहेत, या मुद्द्यांवरती घटस्फोट मागता येतो.
आता आपल्या ह्या मुलाखतीच्या आपण शेवटाकडे येत आहोत, तर एक मुलीचे आणि मुलाचे पालक जे आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल की त्यांच्या घरात लग्न आहे तर कायद्याच्या दृष्टिकोनातून आणि एक जबाबदारीच्या दृष्टिकोनातून काय सल्ला द्याल तुम्ही?
मुलाच्या असो की मुलीच्या असो, आईवडिलांची प्राथमिक जबाबदारी मुलांना एक चांगला नागरिक म्हणून कसं जगायचं हे त्यांनी शिकवलं पाहिजे. मग या शिक्षणातून म्हणजे नागरिकाचा जबाबदाऱ्या जेव्हा ते शिकतील तेव्हा ते कुटुंब सदस्य म्हणून कसं वागायचं याच्या जबाबदाऱ्या ते आपोआप शिकतील. म्हणून माझ्या प्रत्येक कुटुंबातल्या ज्येष्ठ सदस्यांना एक विनंती आहे की त्यांनी आपल्या कुटुंबातल्या लहान बाळांचे, मुलांचे, सगळ्यांचे जे आहेत ना त्यांच्याशी मैत्रीचे संबंध ठेवावेत, त्यांच्याशी फ्रिक्वेंटली इंटरॅक्ट व्हायला पाहिजे आणि त्यांच्या प्रॉब्लेम्सच्या वरती बोट न ठेवता त्यांच्या प्रॉब्लेम्सची चर्चा करून त्या प्रॉब्लेमचं कसं सॉल्व करता येईल याची काळजी घेतली पाहिजे. आणि असं जर झालं तर मग विवाहविच्छेदाची कारणं निर्माण होणार नाहीत आणि ते कारणं निर्माण होणार नाहीत तर विवाहविच्छेदाचे प्रकरणं देखील कमी होऊन जातील.
तर मित्रांनो, <clears throat> ॲडव्होकेट आशिष गोदमगावकर सर यांनी आज आपल्यासोबत छान गप्पा मारल्या आणि उत्तमरित्याने आपल्याला समजेल अशा भाषेमध्ये त्यांनी कायद्याचं ज्ञान आपल्याला दिलं, कायद्याची ओळख करून दिली. विवाहविच्छेद म्हणजे घटस्फोट <clears throat> किंवा विवाह कायदा ह्याच्या वेगवेगळ्या वैयक्तिकरित्या पाहिलं तर वेगवेगळ्या गोष्टी येऊ शकतात. त्या त्या सगळ्याच एका एपिसोडमध्ये घेणं आपल्याला शक्य नसतं, पण एक कायद्याची ओळख विवाहाच्या दृष्टिकोनातून आपल्याला व्हावी म्हणून ही चर्चा आपण इथे केली होती. तर ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट आशिष गोदमगावकर सर आपल्या सर्वांच्यासाठी इथे आले आणि त्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी आपल्या ह्या TSTS थोडं साधं थोडं सोपं या यूट्यूब चॅनलतर्फे सरांचे खूप खूप आभार मानतो.
थोडं साधं थोडं सोपं हे इतकं अवघड असेल असं मला आधी वाटलं नव्हतं, पण या कार्यक्रमाशी बोलताना वेळ जसा जात गेला तसा हा कार्यक्रम खूप सुकर गेला आणि मी जी काही माहिती सांगितली ती मी माहिती मला आधी होती की नव्हती हे मला आपण विचारलेल्या प्रश्नानंतरच कळत गेलं. आपण मला इथं बोलावलं, माझ्याशी चर्चा केली आणि मला इथं बोलावून मला व्यक्त व्हायला संधी दिली. मी आपला अत्यंत आभारी आहे. धन्यवाद.
तर मित्रांनो, हिंदू विवाह कायदा, हिंदू विवाह कायद्यातील तरतुदी आणि घटस्फोट थांबवण्याचे उपाय याबद्दल आजच्या ह्या भागामध्ये आपण चर्चा केली. त्यासोबतच एक समाजाचा घटक म्हणून, कुटुंबाचा घटक म्हणून आपण कसं वागावं ह्या आपल्या जबाबदारीची सुद्धा सरने आपल्याला ओळख करून दिली आणि त्याबद्दलची जाणीव, जागरूकता निर्माण करून दिली. एक चांगला माणूसच देशाचा चांगला नागरिक बनू शकतो, एक चांगला माणूसच चांगला पती बनू शकतो, चांगला पिता बनू शकतो. तर आपण चांगला माणूस बनण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच आपल्या सगळ्या कायद्यांचा आपण आदर करू आणि आपलं जगणं जे आहे ते जास्त सुखकारक आणि सोपं होईल. हीच आपल्या ह्या चॅनलची, TSTS चॅनलची भूमिका आहे, थोडं साधं थोडं सोपं. तर मित्रांनो, आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते कृपया कमेंट्समध्ये कळवा आणि या संदर्भातील काही प्रश्न, काही शंका असतील तर कृपया कमेंटमध्ये तुम्ही लिहा आणि आपल्या ह्या TSTS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि पाहत राहा TSTS. शुभविवाहाची गुरुकिल्ली TSTS, आपलं चॅनल, थोडं साधं थोडं सोपं.